मी दिवस रात्र जागून ते पाठांतर वगैरे केलं आणि मी आलो आणि बरोबर दोन वाजता हे दोघं आलेले होते. आणि त्या दिवशी मला sanjay mone काय आहे ते कळले. त्यांनी मला सांगितलं की हे बघ, तुझ्या तिन्ही प्रवेशामध्ये मी स्टेजवर आहे, त्यामुळे ती तू निश्चिंत राहा. मुवमेंट कुठल्या काय त्याच्या काळजी करायची नाही, फक्त एक कान माझ्याकडे ठेवायचा आणि मी तुझ्या पाठीशी आहे. पाठीशी म्हणजे खऱ्या अर्थाने, भिवू नकोस, मी पाठीशी आहे. ते त्या दिवशी त्यांनी प्रत्यक्षात आणलं स्टेजवर. मी फक्त माझं काम काय, एंट्री करायची आणि वाक्य बोलायचे. आता कुठं उभं राहून बोलायचं, बसून बोलायचं, इकडे जायचं का तिकडे, हे सगळं ऑन स्टेज प्रेक्षकांच्या समोर मागणं असं लेफ्ट मार लेफ्ट मार बस पुढचं बोलता बस असं तो सांगत होता. आणि मी ते ऐकत ऐकत बस म्हणलं की बसायचो, पुढचे वाक्य बसून बोलायची, उठ म्हणजे उठायचं, इकडे जा म्हणलं इकडे, असा प्रयोग केला. <laughs>
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. छान सिक्कीमचं निसर्ग सौंदर्य दाखवणारा आणि मैत्रीची परिभाषा बदलणारा बंजारा हा सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने या सिनेमामधले सगळे दिग्गज कलाकार माझ्याबरोबर आहेत. नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात सगळे?
मस्त.
झालं जेवण व्यवस्थित?
एकदम छान.
हो एकदम.
आणि खूप मस्त झालाय ट्रेलर, बघताना फार मजा आली. आणि जसं मी उल्लेख केला सुरुवातीला की छान निसर्ग सौंदर्य बघायला मिळतंय, मैत्रीची परिभाषा आणि या सगळ्या गोष्टी. सिनेमाच्या जर्नीबद्दल तर मला ऐकायचंच आहे, पण मला आज सगळ्यात आधी ऐकायला आवडेल की तुमच्या मैत्रीची जर्नी कशी सुरू झाली. तुम्ही सगळेजण एकमेकांना पहिल्यांदा कधी भेटला होतात? आठवत आहे? खूप वर्ष झाली असतील आता भेटून.
हो,
पहिली भेट कशी होती तुमची सगळ्यांची?
पहिली भेट शरदला तर मी जेव्हा तो नाटकातून कामं करायचा तेव्हापासून आम्ही ओळखतो, पण आमची खऱ्या अर्थाने मैत्री झाली ती जेव्हा नथुराम करायला लागला, विनयनी त्याला कास्ट केलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या तालमी सुरू झाल्या, त्याच्यानंतर आम्ही जास्त भेटलो, वारंवार भेटत होतो. नाहीतर माहिती होतं शरद एक ऍक्टर आहे, आमच्या बरोबरचाच कंटेम्पररी आहे वगैरे, <laughs> पण आमची मैत्री त्याच्यानंतर झाली.
आणि कुंकू मालिकेत खरी झोका झोकामध्ये झाली
आणि झोकामध्ये, हा झोका मालिकेत आम्ही एकत्र काम केलं आधी, आणि त्याच्यानंतर कुंकूमध्ये तर आम्ही भाऊच होतो आणि अगदी ऍट लॉगरहेड्स म्हणतात तसे भाऊ होतो, आणि मी त्याला सारखा ओरडायचो, त्यामुळे <laughs>
आणि ते आणि ते खूपच मस्त होत.
ती एक मैत्री आहे. भरतला मी ऑल the best मध्ये पाहिलं पहिल्यांदा एकांकिकेत, आणि त्याच्यानंतर आम्ही प्रपंच मालिकेत एकत्र काम केलं.
संजय संजयदा पण होते प्रपंच.
त्यामुळे हा, आणि संजय, हो संजय पण होता प्रपंचमध्ये. आणि मोने सरांना तर आम्ही खूप, आम्ही अगदी सुरुवात केली होती कारकिर्दीला तेव्हापासून मी तसं ऑथेल्लो नाटक असेल, रमले मी असेल, अशी खूप नाटकं त्यांची बघितली होती, त्यामुळे माहिती होती. आंतरनाट्यशी आमचं खूप तसं मैत्री होती चांगली, आंतरनाट्यमधल्या त्यांच्या संस्थेतल्या मित्रांशी. त्यामुळे तिथे आम्ही कधीतरी भेटलो, बहुतेक गंगा विहारलाच भेटलो असू. <laughs>
सर, तुम्हाला आठवत आहे?
हा, मला आठवतं ना की भरत होते, त्यांना मी एकांकिकात पाहिलं होतं एका आंतरमहाविद्यालयीन प्लॅनचेट नाही, हा, मग त्याच्या पुढे मग हे झालं आणि तेव्हापासून पाहिलं होतं आणि मस्त काम करायचा तो.
प्लॅनचेट पहिलं
सगळ्यात उत्तम म्हणजे त्याच्याकडे आजही त्याचं हास्य फार सुंदर हसतो. खूप प्रयत्न करायला लागतो, मला येत नाही तसं, पण तो खूप छान असतो. शरद आणि आम्ही काम करत होतो तेव्हा शरद छोट छोटे कामं करायचा. पुढे असं वाटलं होतं की हा बहुतेक एक एक काही वर्षांनंतर बीएसटी मधून निवृत्त झालेला एक पदाधिकारी अशी त्याची ओळख राहील, पण त्याच्या नशिबात एक नथुराम आलं आणि त्याचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की फासा टाकल्यानंतर सहाचं दान आणि लगेच खेळ मिळावा. आणि अफलातून नावाच्या नाटकापासून मी सुनीलला ओळखतो. हा, तेव्हा तो आजपर्यंत तेव्हापासून अनेक तरुण तरुणींच्या हृदयाचं स्पंदन मोजण्याचं यंत्र आहे. त्याच्यानंतर आम्ही प्रपंचमध्ये एकत्र काम केलं. हा, त्याच्यानंतर प्रेमाची गंमत मध्ये या नाटकात आम्ही काम केलं. तसं माझ्या मला मैत्री करायला खूप सोपं पडतं. मला काहीच कोणाला द्यायला लागत, समोरच्याने मला काय सगळं दिले तर आमची लगेच मैत्री होते. कारण माझा स्वतःहून मैत्री वित्री करण्याचा काय स्वभाव नाही, कारण मी वाचनात गर्क असतो, वाचनात गर्क असतो, माझ्या आवडी वेगळ्या असतात, त्यामुळे मी उगाच कोणावरती असं ओझं टाकत नाही. पण तरी सुद्धा हे सगळे माझे इतके वर्षाचे मित्र आहेत, म्हणजे यांचा स्वभाव किती चांगला असेल तुम्हाला कल्पना.
सर, तुम्ही काय सांगाल?
काय नाही, संजय जैन माझी मैत्री झाली ती म्हणजे रमले मी नाटकापासून.
अच्छा.
रमले मी मध्ये मला अचानक मोहन वाघाने उभं केलं, अचानक चोवीस तासात अचानक मला सांगितलं की संदीप मेहता उद्यापासून नाही आहे आणि तू राजपुत्राचा रोल करायचा आणि काळजी करू नकोस, चारचा प्रयोग आहे. मी दोन वाजता वंदना गुप्ते आणि sanjay mone त्याच्यात मेन नायक नायिका होती, त्यांना मी लवकर दोन तास बोलवतो आणि ते सांगतील तुला कसं काय करायचं ते, आणि सेट बीट लवकर लवकर लावायला सांगतो. मी दिवस रात्र जागून ते पाठांतर वगैरे केलं आणि मी आलो आणि बरोबर दोन वाजता हे दोघं आलेले होते. आणि त्या दिवशी मला sanjay mone काय आहे ते कळले. त्यांनी मला सांगितलं की हे बघ, तुझ्या तिन्ही प्रवेशामध्ये मी स्टेजवर आहे, त्यामुळे ती तू निश्चिंत राहा. मुवमेंट कुठल्या काय त्याच्या काळजी करायची नाही, फक्त एक कान माझ्याकडे ठेवायचा आणि मी तुझ्या पाठीशी आहे. पाठीशी म्हणजे खऱ्या अर्थाने भिवू नकोस, मी पाठीशी आहे. ते त्या दिवशी त्यांनी प्रत्यक्षात आणलं स्टेजवर. मी फक्त माझं काम काय, एंट्री करायची आणि वाक्य बोलायचे. आता कुठं उभं राहून बोलायचं, बसून बोलायचं, इकडे जायचं का तिकडे, हे सगळं ऑन स्टेज प्रेक्षकांच्या समोर मागणं असं लेफ्ट मार लेफ्ट मार बस पुढचं बोलता बस असं तो सांगत होता. आणि मी ते ऐकत ऐकत बस म्हणलं की बसायचो, पुढच्या वाक्य बसून बोलायची, उठ म्हणजे उठायचं, इकडे जा म्हणलं इकडे, असा प्रयोग केला. <laughs> तिथून आमची मैत्री झाली आणि मग ती पुढं खूपच छान घट्ट होत गेली. माझा पहिला प्रयोग होता नथुरामचा, मला आठवते सकाळी अकराचा प्रयोग संपल्यानंतर जवळजवळ अर्धा पाऊण तास इतकं मोठं भूमिका करतोय आयुष्यात पहिल्यांदाच, तर आवाज कसा जपायचा, मग काय काय करायला पाहिजे तुला, असं खूप छान त्यांनी आपुलकीने मला शिवाजी मंदिरच्या गॅलरीमध्ये दोन प्रयोगांच्या मधल्या वेळात सांगितलं. मी कधी विसरणार नाही ते. अरे मस्त होता. यांनी तर मगाशी सांगितलंच की आमची कशी ओळख झाली आणि मैत्री झाली. कुंकूमध्ये खऱ्या अर्थाने आम्ही घट्ट मित्र झालो, खरं सांगतो. म्हणजे बरेच काळ आम्ही एकत्र काढला. आमच्यात अजून एक त्याच्यात मित्र होता, आनंद इंगळे नावाचा. <laughs> अशी आमची तिघांची, ते तिघही भाऊ दाखवले आम्ही. तर आणि नाटक त्याच्यात मी विलन असतो, हा हिरो असतो, पण अदरवाईज आमची जी काय धमाल केली आम्ही. त्याच्यानंतर लगेच मग आमचं नाटक आलं, त्यांनी प्रोड्यूस केलेलं हर्बेरियमचं लहानपण देगा देवा, अशी ती मजा मजा. आणि ह्याला याची आणि माझी पण ओळख एकांकिका स्पर्धांपासूनची, म्हणजे ह्याचा ऑल the best शुभारंभाचा प्रयोगाला मी गेलो होतो आणि तेव्हापासून भरतला मी छान ओळखतो. आणि मग आम्ही कुठे ना कुठेतरी सतत भेटायचो, एक दोन सिनेमे एकत्र काम केलं, पण कधीही कुठेही भेटलो ना तरी भरत इतका चांगला माणूस आहे की त्यामुळे दोन महिन्याच्या आधी जिथे भेटलो असेल त्याच नोटवर आमची परत पुढची आमची मैत्री चालू व्हायची. आणि ती ह्या बंजाराने एक कमाल केली की मला अतिशय मस्त दोन खूप छान मित्र दिले कायमस्वरूपी. संजय तर आहेच, मी हक्काने त्याला या सिनेमात काम कर म्हणून सांगितलं. छोटासा रोल होता पण तो मला खूप चांगला कोणतरी असा एक ठसठशीत शिक्का मारणारा असा एक कलाकार हवा होता. आणि स्नेहाची पण इच्छा होती की यांनी काम करावं. तर मी म्हटलं बरं ते झालं आमचं ठरलं. आणि मग मी त्याला म्हटलं बंजारामध्ये मी प्रोड्युसर आहे तर पैसे किती, तर तो मला मी तुला देणार पैसे, या सिनेमात काम करायचे. म्हणजे मला कळलंच नाही. म्हणजे पहिला असा नट असेल जो निर्मात्याला म्हणाला की तुझ्या सिनेमात काम करायचं, मी तुला पैसे, म्हणजे माझ्या इमॅजिनेशनच्या पलीकडच आहे. कमाल होती सगळी खरंच. म्हणजे अशी म्हणजे नशीब लागतं याला की अशी सगळी चांगली माणसं. म्हणजे तो जरी म्हणाला की माझ्या आम्ही यांच्याशी मैत्री टिकवले म्हणून आम्ही जास्त चांगले, असं काही नसतं, दोन्हीकडनं असावं लागतं ते. तो जो बोलतो त्या सगळ्या बोलण्यावर जाऊन आतला एक वेगळा sanjay mone आहे, हा ते फार वेगळा आहे. तो जरा कळला त्याला टिकली मैत्री त्याची. हे असंच एक प्रकरण विनय आपटे नावाचं पण होतं, ते वरवर वेगळं दिसतं आणि ते ज्याला आतला विनय कळला त्याची मैत्री टिकली. तसं संजयचं पण आहे, तो बोलेल ना त्याच्या बोलण्यावर जाऊ नये कधी, त्याच्या आत एक वेगळा दडलेला आहे तो, त्याच्याशी जर तुम्ही कनेक्ट झाला तर मैत्री टिकणारच तुमची. ते टिकले आज एवढी वर्ष.
मला वाटतं जशी प्रत्येक कलाकाराची रंगभूमीशी एक नाळ जोडलेली असते, मला वाटतं त्या रंगभूमीने तुमच्या मैत्रीची नाळ कायमची जोडून ठेवली आता.
ऑफकोर्स.
अगदी खरं.
सर, तुमचा अनुभव मला ऐकायला आवडेल. तुमची कशी होती पहिली भेट या तिघांची?
स- शरदला मी त्याच्या बेस्ट टीचर नाटकापासूनच ओळखतो, स्पर्धेपासून, आणि आम्ही एकत्र कामही देखील आहे. सुनीलला पण आम्ही खूप आधीपासून ओळखत होतो, नो डाऊट. आम्ही प्रपंच नावाची सिरियल केली आहे तिघांनी. मी तर माझी ती पहिली सिरियल प्रपंच. आणि अं, नाटक केलं आम्ही, अं, झोपी गेलेला जागा झाला हर्बेरियम तर्फेच. त्यात तो अजून कळला सुनील माणूस म्हणून. आज कसं असतं, तुम्ही जोपर्यंत एकमेकांच्या सहवासात येतो तोपर्यंत कळत नसतं. हाय हॅलो रिस्पेक्ट देणं ते होतच सगळं, पण तो स्वतः निर्माता होता आणि मला त्याचं खूप आवडलं होतं की त्याने फक्त पंचवीसच प्रयोगांसाठी एक एक नाटक त्यांनी नॉस्टॅल्जिया जुनी नाटकं काढली होती आणि त्यात त्यांनी मला माझा विचार करता होता झोपी गेलेला जागा झाला आणि ते खूप छान नाटक एक वेगळं माझ्या हातात आलं आणि त्यात तो स्वतः सेम की एक तर पंचवीस प्रयोगात काय नाईट मागणार होता आपण, तर तो काय किती काय काय ठरवूया आपण, पण काय ठरवणार पंचवीस प्रयोगात. आता मी स्वतः निर्माता आहे, मलाही माहिती आहे पंचवीस प्रयोगात सेटचा खर्च निघत नाही, सगळ्यांना सांभाळत सांभाळत ते प्रयोग करायचे आहेत. म्हणून त्याने तिकीटही त्यावेळेस त्यांनी जरा जास्त लावलं होतं, त्या जरा जरा गा- गाजावाजा जरा झाला होता की एवढं तिकीट काढलंय, पण ते गरजेचं होतं. पण त्याची डेअरिंग होती की जुनी नाटक आता बघा, आजही मी दामोदर पत्राचे पन्नास शो लावतो की असं काय ते ही ही आयडिया ह्याने आणली, हा पुरुष करतोय, ही आयडिया ह्याने आणली की जुनी नाटकाचं तो मोजक्या प्रयोगांसाठी आणा, लोकांचा आनंद घेऊन ये.
मी पुरुष करतोय.
तर त्या नाईट बद्दल काय बोलणार त्याच्याशी, म्हणणार अरे तू करतोय हेच खूप मोठी गोष्ट आहे. पण तरीही त्याने माझी जी बाहेर नाईट चालू आहे त्या दरम्यानची अमाऊंट एवढी चालेल ना रे, अरे म्हटले गरज पण नव्हती याची, पण त्यांनी म्हणजे नुसती मैत्री नाही, तो निर्मातून त्यांनी जपलं. जसं ह्याने पण व्यवहाराचं वगैरे आम्ही काहीच बोललो नाही त्याच्या याच्या चित्रपटाच्या दरम्यान, कारण पहिला पिक्चर स्वतः आपला मित्र एक करतोय म्हणल्यावर आणि त्याचा मुलगा डिरेक्ट करतोय स्वतः, त्याचा एक पहिला विचार आहे, आपण काय व्यवहाराचं बोलणार, पण त्यांनी पण ते खूप जपलंय. पण मैत्री नुसती आहे म्हणून लाईटली घेण्यात पण अर्थ नाही, त्या मैत्रिणी ते एकमेकांचा रिस्पेक्ट ठेवणं पण गरजेचं आहे. तसे दोघं आहेत. संजय दादा मी काय सांगू, मी त्यांचा खूप आधीपासूनचा चाहता, जेव्हा आम्ही एकांक स्पर्धा करायचो, मला अजून आठवत आहे त्यांच्या प्रत्येक वेळेस ना प्रत्येक नाटकातून ना हेअरस्टाईल चेंज असायची, कधी इकडनं केस इकडनं केस, हा कधी असे लांब केस असायचे आणि त्यात चालताना वगैरे असं मानबीन हलून वगैरे. तर आम्ही ना कॅरिकेचर बघायचो की अरे यार मागच्या एका नाटकात, कारण त्या लागोपाठ त्यांची नाटकं चालू होती, एक वेगळ्या नाटकात ते दिसलं होतं, ह्या नाटकात त्यांचं ते दिसलं होतं. तर असे आणि बिनधास्त माणूस ना स्टेजवर, तसे ते बिनधास्तपणे काम करायचे, फरक पडो न पडो ते त्यांचा कॅरेक्टर काय समोर त्याला ऍडजस्ट करणं, म्हणजे जसं हा म्हणाल ना की कर बिंदास काय, तो तो बिनधास्तपणा त्यांच्या रंगमंचावर तर मी पाहिलं त्या. तर आपण आपण काय काय गोष्टी आपल्या त्या स्पर्धेतल्या युगात आपण खूप डोकं असतो, अरे काय घ्यायला पाहिजे, कोणाला काय घ्यायला, त्यांच्या त्यांच्या बिनधास्तपणे घ्यायला पाहिजे. आजही त्यांचे ते मतं ठामपणे मांडतात, कोणाला घाबरत नाहीत. पण मतं मांडताना एक बारीकसा त्यांचा मिश्किलपणा असतो, तो खूप गमतीदार असतो.
हो.
मग त्यांच्यात बरेचसे जवळचे वगैरे एन्जॉय पण करतात ते. मग ते कोणाला डायरेक्ट बोलले तर ते लागत नाही, बोलायचं असते बरोबर पण ते लागत नाही, पण त्याचा अंडरकरंट मिश्किलपणा ठेवल्यामुळे काय होतं, त्यातली गंमत वाटते. आणि कधी कधी अशी उदाहरणं कधी ऐकलेली नसतात आपण, नाही का? म्हणजे एका एकच गोष्ट सांगायची तर आपण एक एखादं एक साधं उदाहरण देतो आणि ते गोष्टी जास्त तुम्हाला पटवतो. पण ह्यांच्याकडे उदाहरणांचा खजिना आहे आणि ती जी उदाहरणं देतात ना एका गोष्टीसाठी, तर त्यासाठी आम्हाला एक वेगळं, अरे हे असे म्हणजे त्यांचा दृष्टिकोन वेगळा आहे त्या त्या गोष्टीकडे पाहण्याचा. तर अशी लोक ज्या जवळ असतात त्या खूप आपण नशिबान समजतो, अरे व आपण चांगल्या लोकांसोबत आहोत.
तर काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर? <laughs>
ना खरं आहे. म्हणजे <clears throat> मी नेहमीच असं म्हणतो की पुढची पिढी ही आधीच्या पिढीपेक्षा जास्त हुशार असते. हम्म साधी गोष्ट. मोबाईलचा शोध आधीच्या पिढीने लावला, त्याच्यात कॅमेरा पुढच्या पिढीने घातला, त्याच्यामध्ये व्हॉट्सअप तिसऱ्या पिढीने आणलं, ते वाईट पद्धतीने कसं बघायचं ते चौथ्या पिढीने शिकवलं. त्यामुळे पुढची पिढी नेहमीच हुशार असते. त्यामुळे मी नेहमी त्यांच्याशी जेव्हा मैत्री करतो पुढच्या पिढीच्या माणसांची, तेव्हा त्या मैत्रीमध्ये थोडीशी काळजी असते स्वतःसाठी की नाही, यांच्याकडनं आपल्याला हे शिकण्यासारखं आहे आणि आपण यांच्या बरोबरीने जाऊ शकलो नाही तरी दोन पावलं तरी मागे राहायला पाहिजे. आपण त्यांना पुढे तर जाऊ शकत नाही कारण ते हुशार आहेत, चलाख आहेत ती मुलं, माध्यमांची त्यांना जास्त तोंडोळ. सो त्यांच्याशी मैत्री असणं हे नेहमीच गरजेचं किंवा फायद्याचं असतं. छोटी छोटी राष्ट्र जशी महासत्तांबरोबर मैत्री करतात त्याच्यामध्ये थोडीशी काळजी असते, पण थोडंसं स्वतःचं हित असतं. तशा सगळ्या महासत्तांकडे आम्ही छोटी छोटी राज्य असं आशेने बघत असतो आणि मोठे मोठे राज्य आम्हाला कधी निराश करत नाही.
वा वा.
क्या बात है.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.